महाराष्ट्र एस टी कामगार संघटना सांगली विभागाची बैठक आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथील कामगार भवनामध्ये संघटनेचे अध्यक्ष अशोकराव खोत आबा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत संघटनेच्या सांगली विभागासाठी नव्या पदाधिकाऱ्यांची एकमताने आणि बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानुसार जयदीप पाटील यांची विभागीय सचिवपदी, सुधीर कोळी यांची कोषाध्यक्षपदी, नारायण सूर्यवंशी यांची संघटक सचिवपदी निवड झाली. या निवडीनंतर संघटनेच्या कार्यक्षमतेत आणखीन वाढ होईल अशी प्रतिक्रिया अध्यक्ष अशोकराव खोत तर उपस्थित कौन्सिल सदस्य आणि सभासदांनी व्यक्त केली. बैठकीत सर्व डेपोतील अध्यक्ष, सचिव, कौन्सिल सदस्य आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज सांगली विभाग महाराष्ट्र एस टी कामगार संघटना सांगली विभागाची जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये रिक्त असणाऱ्या विभागीय सचिवपदी श्री जयदीप महादेव पाटील जयदीप भीमराव पाटील यांची विभागीय सचिवपदी निवड नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांनी भविष्यकाळामध्ये एस टी कामगारांच्या प्रश्नावरती आग्रही राहून या जिल्ह्यातील लोकांना न्याय द्यावा अशी आपल्या अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विभागाच्या रिक्त असणाऱ्या खजिनदारपदी सुधीर कोळी विभागीय कार्यशाळा यांची निवड करण्यात आली आहे आणि आमच्याकडे सेवानिवृत्त झालेले श्री नारायण सूर्यवंशी माजी विभागीय सचिव यांना संघटनेचे संघटक सचिव म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या तिघांनाही माझ्या मी अध्यक्ष या नात्यानं सर्व तिघांना हार्दिक शुभेच्छा देतो. भविष्यकाळामध्ये त्यांनी चांगलं काम संघटने का संघटनेच्या वाढीला अतिशय चांगलं काम करावं अशी त्यांना मी अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो.